नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली एकशे आठ क्विंटल, किमान दर आहे त्रेसष्ट सहा हजार तीनशे सत्तर, कमाल दर आहे सहा हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे चाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले आठशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली दोन हजार आठशे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार सहाशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे साठ रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वर्धा. आवक आले एकशे अकरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे पंचवीस, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये.